एका ठाण्यातल्या प्रकरणाकडे हात घालतोय. अध्यक्ष महोदय, case number 497 of 2020, Jameel Shaikh हत्या प्रकरण. कोण आहे हा जमील शेख अध्यक्ष महोदय? हा जमील शेख मनसेचा लीडर होता, RTI activist होता, तरुण पोरगा होता, लोकांमध्ये घुसून कामं करण्याची याला सवय होती. त्या विभागात चाललेल्या अनधिकृत बांधकामाविरुद्ध आवाज उचलायचा, तिथल्या स्थानिक नगरसेवकांच्या अनधिकृत कामाबद्दल आवाज उचलायचा. 2014 साली त्याच्यावरती जीवघेणा हल्ला झाला. त्याच्या घराखाली त्याच्या डोळ्यात मिरची टाकण्यात आली आणि मिरची टाकल्यानंतर त्याचे दोन्ही पाय लंगडे करण्यात आले. त्या नवयुवकाने पोलिसांना 164ची जबानी दिली आणि त्याच्यात त्यांनी एका इसमाचं नाव दिलं. सगळं झालं, पण त्या इसमाला पोलिसांनी चौकशीसाठी सुद्धा बोलवलं नाही. कालांतराने 2020 मध्ये जी मी खटला वाचून दाखवला, त्याच जमील शेखची भर बाजारामध्ये दुपारी हत्या करण्यात आली. मी तो हत्येचा व्हिडिओ कधी आपण भेटलात तर तुम्हाला दाखवीन. साहेब, ज्यांनी गोळी मारली ना, सिंगल शॉट गोळी मारली, म्हणजे अशी एक मोटरसायकल चालली आहे, मागणं एक मोटरसायकल येते, जमील बसलाय, खाटकन त्याच्या हातात अशी रिव्हॉल्वर दिसते, काट मारतो, इथे लागते, जमील पडतो. बाजारातल्या लोकांना पडल्यानंतरही कळलं नाही की जमीलला गोळी लागलेली आहे. किंबहुना जेव्हा पहिल्यांदा माझ्याकडे व्हिडिओ आला तेव्हा जमीलच्या मित्रांना मी फोन केला, अरे उसको कुछ लगा क्या रे? तेव्हा मित्रांनी मला रडत रडत सांगितलं, साहब लगा नहीं, गोली गई है सर में. गोळी मारून आरोपी फरार झाले. अध्यक्ष महोदय, याच्यात काही अधिकाऱ्यांचं कौतुक करावं लागेल की त्यांनी या प्रकरणाचा व्यवस्थित छडा लावला आणि थोड्याच दिवसात एक सोनू नावाचा पोरगा ज्यांनी गोळी मारली होती, इरफान सोनू शेख, याला अटक केली. 23/11/2020 ही अटक झाली. ही अटक झाल्या झाल्या STFनी जी पहिली जबानी घेतली, पहिली त्याच्याकडनं माहिती घेतली, इरफानने STF UP सांगितलं की हा खून करायला मला ओसामा आणि ज्याने आधी ह्याच्यावर हल्ला केला होता जमीलवा, त्या इस्माचंच नाव घेतलं आणि सांगितलं ह्या आकानी आम्हाला खून करायला सांगितलंय. हे आका प्रकरण संपत नाही बरं का, 10 साल आहे हे आका प्रकरण चालू आहे, मी अजून येणार आहे आकांवरती. हा जायला पहिला पुरावा इरफानला आणण्यात आलं. आता STF तर काय मॅनेज होत नाही, STFने प्रेस रिलीज काढून टाकली. इरफाननी आल्यावरती 164 खाली जबानी दिली कोर्टासमोर जाऊन की हे काम आम्हाला त्याच आकानी करायला लावलंय. त्या आकाचं नाव घेऊन जबानी झाली, 164 निवेदन झालं, कोर्टासमोर सांगण्यात आलं. अध्यक्ष महोदय, त्याच्यानंतर ही सुपारी अजून दोघांना देण्यात आली होती. त्यांचं नाव वैद्यनाथ आणि देवीलाल. त्या दोघांनी सांगितलं साहेब आधी, ही गोळी मारण्याच्या आधी, की आम्हाला ही ओसामानी सुपारी दिली होती, आम्ही जमीलच्या घराची रेकी केली होती, पण त्याच्या घरासमोर CCTV कॅमेरे असल्यामुळे आम्ही 3 दिवस एरियात राहिलो, पण आमची गोळी मारण्याची हिंमत झाली नाही. पुढे जाऊन ते सांगतात की हा काम आम्हाला त्याच आकानी करायला लावलं होतं, पण त्यांनी सुपारी वाजवली नाही, कॅमेरे होते म्हणून निघून गेले, सुपारी फिरली. ओसामानी ती सुपारी इरफान नावाच्या शार्प शूटरला दिली आणि इरफाननी येऊन गेम वाजवला. त्यानंतर पैशावरनं अडचणी निर्माण झाल्या. ओसामाला कबूल केलेले पैसे मिळाले नाही. ओसामाला पळवून बँकॉकला पाठवणार होते, ओसामाला बंगला बांधून देणार होते, ते काहीच न झाल्यामुळे ओसामाने व्हिडिओ पाठवला आणि ओसामाने त्यात सांगितलं की आका आणि आकाचा छोटा आका या दोघांनी आम्हाला एक काम दिलं होतं आणि मी काम केलं आणि माझ्याशी खोटं बोलले. मला शब्द दिला होता बँकॉकला पाठवण्याचा, मला शब्द दिला होता घर बांधून देण्याचा, तो कुठलाही पूर्ण केलेला नाही. उद्या जर माझा एन्काउंटर झाला, उद्या जर माझा येता जाता कुठे माझा मृत्यू झाला तर ह्याला जबाबदार हा आका आणि छोटा आका आहे. सुधीर चव्हाण नावाचा एक प्रत्यक्ष साक्षीदार, त्यांनीही 164चं स्टेटमेंट दिलं, त्यांनीही सांगितलं आकाचं नाव घेतलं, आकाच्या भावाचं नाव घेतलं.
16 पैकी 6 जणांनी 164चं स्टेटमेंट दिलं, आकाचं नाव दिलं, आकाच्या भावाचं नाव दिलं. एवढंच नाही अध्यक्ष महोदय, मृत्यू झाल्यानंतर, त्याची हत्या झाल्यानंतर जमीलची बायको स्थानिक आमदारांना घेऊन, स्थानिक आमदारांना, आपल्या लक्षात आलं स्थानिक आमदार कोण असतील, संजय केळकर साहेब यांच्या मदतीने देवेंद्र फडणवीस साहेबांपर्यंत पोहोचले. तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब हे विरोधी पक्षात होते. हे देवेंद्र फडणवीस साहेबांचं पत्र, ते त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या नावाने लिहिलेलं की याची तुम्ही स्वतः लक्ष घाला, चौकशी पूर्ण करा. आणि त्यांनी शब्द दिला होता की मी ज्या दिवशी सत्तेत येईन त्या दिवशी हा गुन्हेगार बेड्या घालून मी आतमध्ये टाकून देईन. अध्यक्ष महोदय, दुःख इथे सुरू होतं. जेव्हा हत्या झाली तेव्हा जमीलची पोरगी 5 वर्षाची होती आणि त्याची मोठी पोरगी 7 वर्षाची होती. आता पोरगी 10वी झाली, 90% मिळाले, फी भरायला घरात पैसे नाहीत. जमीलची दुसरी लहान पोरगी आता 9वीत आली, ट्युशनला पैसे नाहीत. घर कसं चालतं मला काही सांगायचं नाही, पण मला कौतुक या बाईचं आहे, या स्त्रीचं आहे, या भगिनीचं आहे, कुलसुमाचं, की तिने कधीच कोणासमोर हात पसरला नाही, कुठल्याही राजकीय नेत्यासमोर गेली नाही की मला पैसे द्या. 5 वर्ष सातत्याने कोर्टाची लढाई लढली आणि 5 वर्षानंतर हे सगळे पुरावे स्वतःच्या हातात घेतले आणि त्या दोघी पोरींनी रडत रडत देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नावाने व्हिडिओ काढला की साहेब, बाप म्हणून आम्हाला न्याय द्या. तर साहेब तुम्हाला आनंद होईल, या दोघींनी कोणाचं नाव घेतलं माहिती आहे? मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. ही प्रेरणा आम्हाला वैभवी देशमुखकडनं मिळाली आहे. ही प्रेरणा आम्हाला कोणाकडनं मिळाली आहे? वैभवी देशमुख व्हिडिओमध्ये म्हणतात या दोन पोरी कि हमारे बाप की जिसने जान ली है वो हमारे सामने घूमता है, हमारे आंख के आंसू, मेरे माँ के आंख के आंसू देख के हमको बहुत बुरा लगता है. पिछले 5 साल हमने हमारे माँ को सिर्फ रोते हुए देखा है, हमने हमारे घर में हंसी देखी ही नहीं है. हमारे बाप की क्या गलती थी?
सगळे पुरावे असताना साहेब, पोलीस FIR मध्ये नाव असताना आकाला बोलवतच नाहीत, आकाची चौकशीच करत नाहीत. चौकशी अधिकारी आका बरोबर उत्तर प्रदेशला जातो, चौकशी अधिकारी आका बरोबर जेवायला बसतो. जणू काय आका आणि चौकशी अधिकारी लंगोटी यार आहेत. तेच वाल्मिक कराड तसंच प्रकरण आहे. सगळी यंत्रणाच ताब्यात आहे. अध्यक्ष महोदय, न्याय कोणाकडे मागायचा? बाकी राजकीय विचार फरक फरक असतील देवेंद्र फडणवीसांच्या आमचे, पण निर्णय घेण्याच्या बाबतीत आणि न्याय देण्याच्या बाबतीत त्यांचा हात कोणी धरू शकत नाही असं माझं ठाम मत आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या अध्यक्ष महोदय, मी तेव्हाही वैभवीच्या वेळेस पण बोललो होतो की अध्यक्ष साहेब, मुख्यमंत्री महोदय, तुमच्यातला बाप जागा करा. तुम्हाला मुलगी आहे, त्या जमीलच्या दोन पोरी जर तुमच्याकडे आशेने अश्रू ढाळत न्याय मागतायत, न्यायाची भीक मागतायत, तर तुम्ही बापाच्या जागेवर आहात, तुम्ही मायबाप सरकार आहात. कोण पोलीस? अध्यक्ष महोदय, माज किती आहे बघायचं आहे. तो चांगला अधिकारी चौकशी करत होता, तसा चांगला अधिकारी चौकशी करत होता, त्याचं नाव नितीन ठाकरे. तो असा घरापर्यंत पोचला अटक करायला आणि त्याला फोन सुरू झाले. मला आता त्या राजकारणात शिरायचं नाही, फोन कोणाचे होते, कोणी केले, काय केले. पण अध्यक्ष महोदय, त्याच्या घराखालनं, म्हणजे त्या आकाच्या घराखालनं त्याला गाडी परत फिरवायला लावली. आकाच्या घराखालनं त्याला गाडी परत फिरायला लावली आणि त्याची पुढच्या 24 तासामध्ये बदली करण्यात आली. हा बदलीचा पेपर. पण मगरुरी कुठे दिसते? बदली झाली जगाला माहित नाही, नितीन ठाकरेला माहित नाही, पण आकाच्या स्टेटसवरती हा बदलीचा पेपर आला. हा बघा स्टेटस. काय निरोप द्यायचा याच्यातनं स्टेटसवरनं आकाला? अरे हमारे नात को मत लगो, भेज देंगे. आजही पोलीस त्याच्या नादाला लागत नाही. म्हणजे त्यांनी तंगड्या तोडल्या 2014 साली, मर्डर केला 2020 साली. सगळे पुरावे हातात आहेत. कुठल्या महाराष्ट्रात राहतोय आपण दत्त साहेब? न्याय मिळणार की नाही? का सभागृहात फक्त मी आरडाओरड करायची? हे सगळे पुरावे, सगळे 164 हे सगळं मी आपल्याकडे पाठवते अध्यक्ष महोदय. आपण द्या कोणाला द्यायचंय ते आहे, पण माझी आपल्याला विनंती आहे, मलाही एकच मुलगी आहे, मला माझ्या अंदाजाने तुम्हाला पण एक मुलगी आहे. ते अनेक जणांना मुली असतील. आज त्या मुली भीक मागतायत, भीक, न्यायाची भीक मागतायत. अध्यक्ष महोदय, त्या बायकोच्या घरी मी गेलो होतो, पोरगी 90% पास घेऊन पास झाल्यावर, म्हणजे त्याच्या घरी खिशातनं पैसे काढले, म्हटलं रखो. म्हणाले तुम्हारी भीक नहीं चाहिए हमको, अगर तुम्हारे में दम है, तुमने तो कभी तुम्हारा मुंह नहीं खोला है साहब, मुंह खोलो, हमको देखना है. तुम जब अगर संतोष देशमुख के बारे में बात कर सकते हैं तो क्या जमील तुम्हारा आदमी नहीं था? शर्मेने माझी मान खाली घातली. जेव्हा त्या पोरींकडे मी बघितलं तेव्हा माझ्यातला बाप जागा झाला की चला आपण काय करतो यार. आणि म्हणून मी आज हे बोलतोय, अध्यक्ष महोदय, न्यायाची अपेक्षा आहे, असं करू नका. केवळ राजकीय वरदहस्त आहे म्हणून जर या महाराष्ट्रात खून पडणार असतील तर हा महाराष्ट्राचे संस्कार आणि संस्कृती मला कधीही माफ करणार नाही. अध्यक्ष महोदय, काय चालू आहे? जमीलची बायको फिरते न्याय मागत, महादेव मुंडेची बायको फिरते. कोण होता महादेव मुंडे? काय त्याचा गुन्हा?